अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत असतात अधिकाऱ्यांनी आजपर्यंत जे काही कागदपत्र माहिती आम्हाला मागितलेली आहे ती आम्ही दिलेली आहे आज मला इथं बोलावलं आहे तर मी तिथं जाऊन जी माहिती द्यायची आहे आजपर्यंत दिलेली परत एकदा ती माहिती देईल त्यांच्याशी संवाद साधे चर्चा करेल त्यामुळे अधिकाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते त्यांचं काम करतात याच्यामागे काय विचार कुठली शक्ती आहे हे आज तरी मला सांगता येणार नाही पण सामान्य लोकांशी चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं तरी सर्वच लोक काही युवा संघर्ष यात्रा असेल आणि जो काय आम्ही आवाज एका मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात सामान्य लोकांच्या वतीने उठवत आहे कदाचित त्यामुळेच ही कारवाई झाली असावी असं लोकांचं मत आहे तुम्ही मला विचारलं तर अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत आहे खरं तर आतापर्यंत जी माहिती मागवलेली आहे आणि ती आम्ही जी दिलेली आहे आम्ही सी आय डीलासुद्धा दिलेली आहे डब्ल्यूला दिलेली आहे सुद्धा दिलेली आहे परत तीच माहिती मागितल्यामुळे ती माहिती घेऊन मी आज ईडी डी ऑफिसला स्वतः जाणार या आधी वेगवेगळ्या नेत्यांना तासून तास आपण